पहिलवान मारुती माने यांचे स्मारक लवकरच पूर्ण होईल, निशिकांत भोसले पाटील. उर्वरित कामांसाठी 15 कोटींचा प्रस्ताव, स्मारकाचे दर्जेदार काम होणार. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू हिंदकेसरी पहिलवान मारुती माने भाऊ यांच्या कवठेपिरान तालुका मिरज येथील स्मारकासाठी नव्यानं स्मारक समितीची पुनर्रचना करण्यात आली आहे आणि या समितीची बैठक होऊन स्मारकाचे अपूर्ण काम तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना समितीने संबंधित प्रशासनाला दिल्या आहेत. गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार असे स्मारकाचं काम लवकरच पूर्ण होईल अशी माहिती भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांनी पत्रकार बैठकीत दिली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य पहिलवान भीमराव माने, भाजपाचे प्रदेश सदस्य आणि इस्लामपूर विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील पाटील, तालुका अध्यक्ष निवास पाटील, शहर अध्यक्ष अशोकराव खोत प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले, 7 वर्षांपूर्वी भूमिपूजन झाल्यानंतरही निधीच्या रडगाण्यामुळे स्मारकाचं काम अद्याप पूर्णत्वास गेलेलं नाही. त्यामुळे कुस्तीला खऱ्या अर्थानं न्याय देणाऱ्या हिंदकेसरींच्या स्मारकास उदासीन विद्यमान लोकप्रतिनिधींमुळे न्याय मिळणार तरी कधी, असा सवाल उपस्थित केला जात होता. तरीही त्यांनी या कामी दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळे स्मारकाचं काम पूर्ण व्हावं यासाठी आम्ही आता पाठपुरावा करू. नव्यानं स्मारक समितीची पुनर्रचना केली आहे, त्यामुळे लवकरच स्मारकाचं काम मार्गी लागून पूर्ण होईल. पहिलवान भीमराव माने म्हणाले, पहिलवान मारुती माने यांचे 2010मध्ये निधन झाले. देशातच नव्हे तर परदेशातसुद्धा ताकद आणि कुस्ती कौशल्याच्या जोरावर कुस्तीतला महाबली म्हणून बिरुदावली मिळालेल्या हिंदकेसरी पहिलवान माने यांचे कार्य कर्तृत्व भावी पिढ्यांना कळावे म्हणून आम्ही मागणी न करता शासनाने स्मारक मंजूर केले. तत्कालीन पालकमंत्री स्वर्गीय पतंगराव कदम, मंत्री स्वर्गीय RR Aba Patil, Jayant Patil आदींसह जुन्या काळातील मल्ल कुस्तीप्रेमींच्या साक्षीनं 2016मध्ये स्मारकाचे भूमिपूजन झाले होते. त्यानंतर उदासीन लोकप्रतिनिधींमुळे निधी अभावी कामे अडकली आहेत. आता पालकमंत्री सुरेश खाडे आणि निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या पाठपुराव्यामुळे हे काम मार्गी लागत आहे. सरकारने स्मारक बांधकामासाठी 15 सदस्यांची समिती गठीत केली आहे. पालकमंत्री सुरेश खाडे हे समितीचे प्रमुख आहेत, तर पहिलवान आनंदराव पवार, पहिलवान विठ्ठल पाटील हे उपसमिती प्रमुख आहेत. तसेच पहिलवान नामदेव मोहिते, माजी आमदार पहिलवान दिनकर पाटील, हिंदकेसरी पहिलवान दीनानाथ सिंग, निशिकांत भोसले पाटील, पहिलवान भीमराव माने, पहिलवान पृथ्वीराज पवार, पहिलवान रघुनाथ दिंडे, जिल्हा परिषद SANGLI चे मुख्य कार्यकारी अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूरचे मुख्य अभियंता, पोलीस अधीक्षक, SANGLI क्रीडा उपसंचालक, कोल्हापूर जिल्हाधिकारी SANGLI हे समितीतील सदस्य आहेत. बांधकामासाठी लागणाऱ्या सुमारे 4 कोटी 90 लाख पैकी सुमारे 4 कोटी 9 लाख रुपये निधी प्राप्त आहे. मुख्य इमारतीचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. पुतळ्यात काही त्रुटी आहेत, त्या दूर करण्यात येणार आहेत. तसेच सर्व कामे महिनाभरात पूर्ण करून स्मारक समितीकडे दिनांक 12 ऑक्टोबरपर्यंत हस्तांतरित करण्यात येणार आहे. हिंदकेसरी भाऊंच्या नावाला शोभेल असे दर्जेदार स्मारक लवकरच पूर्ण होईल. हे काम मार्गी लावल्याबद्दल पालकमंत्री सुरेश खाडे आणि निशिकांत भोसले पाटील यांचे मी कवठे पिरान ग्रामस्थांतर्फे आभार मानतो. Bureau report, SBN Marathi, Kavathe Piran.